मनमोहक भित्तीशिल्प उलगडलेले आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या गडकिल्ल्यांचा इतिहास Ravindra Phatak यांच्या संकल्पनेतून साकारला गेलाय. भित्तीशिल्पाच्या माध्यमातून त्यांनी हा इतिहास साकारलाय. तर Ravindra Phatak यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि या महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे ठाण्यामध्ये एक उत्कृष्ट असं उपक्रमाचं आयोजन जे आहे ते आमदार Ravindra Phatak यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर 3D किल्ल्यांचे चित्र जे आहे ते या ठिकाणी भिंतीशिल्प साकारण्यात आलेलं आहे आणि त्याचसोबत त्याच्या बाजूला एक QR code ठेवण्यात आलेला आहे, ज्या QR code वरती तुम्हाला या संपूर्ण किल्ल्याची माहिती जी आहे ती मिळणार आहे. आणि माझ्यासोबत रवींद्रजी फाटक आहेत. सर, आगळी वेगळी संकल्पना आहे. आज 1 मे महाराष्ट्र दिन देखील आहे आणि याच दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या हस्ते याचं उद्घाटन होतं.
सन्माननीय आज महाराष्ट्र दिनाच्या सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. आजचं औचित्य साधून या महाराष्ट्रामध्ये जे किल्ले आहेत त्या किल्ल्याचं एक आपण देखावा म्हणजे ते इथे माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्यांना, प्रत्येक मुलांना, विद्यार्थ्यांना ती माहिती मिळावी या संकल्पनेतून आपण ही तयारी केलेली आहे आणि त्याचं उद्घाटन आज शिंदे साहेबांच्या हस्ते होत आहे. त्याचबरोबर आम्हाला आजचा दिवस म्हणजे हे किल्ले जे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांनी जे महाराष्ट्रामध्ये केले ते लोकांना आता मुंबईमध्ये प्रत्येकाला माहिती मिळण्यासाठी, मुलं आता नवीन पिढी आहे त्या पिढींना माहिती मिळण्यासाठी प्रत्येक शाळेच्या माध्यमातून या किल्ल्याचा आपण जे पुरं देखावा केलेला आहे त्या देखावाच्या माध्यमातून मला वाटतं त्याची माहिती प्रत्येक किल्ल्याची मिळू शकते.
कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.